नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन. दिल्लीच्या तुरुंगात 3 वेळा आंबा खाल्ल्यामुळे अरविंद केजरीवाल यांना दिवसातून 2 वेळा इन्शुलन्स आवश्यक. नवनीत राणावर संजय राऊतचा आक्षेपार्ह विधान, देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. डॉक्टर सुनंजय विखे यांच्या कार्यकर्त्यांची दादागिरी, निलेश लंकेच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण. धनगर आरक्षण याचिका फेटाळली, आदिवासीचा दर्जा देण्याच्या मागणीस न्यायालयाचा नकार. माझा वनवास संपला, आता राज्याभिषेक होणार, पंकजा मुंडे यांना विजयाबद्दल विश्वास. अवकाळी पावसामुळे 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान, 1 लाख हेक्टरवरील पिकांना फटका. निवडणूक कामामुळे पंचनाम्यास विलंब. राज्यभरातील सुमारे 2 लाख भाविकांनी अनुभवला चैत्री एकादशीचा सोहळा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून एकूण 41 उमेदवारांनी 53 अर्ज दाखल केले असून माढ्यातून 42 उमेदवारांनी 55 अर्ज दाखल झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सध्या अजित पवार गटात आहे, पण बारामतीत अजित पवार यांना पाडूनच पक्ष सोडणार, उत्तम जानकर यांचा हल्लाबोल. तर मोहिते पाटलांशी नजदीक. 30 वर्षाचे वय संपले, उत्तम जानकर मोहिते पाटील एकत्र, माढ्यात फडणवीसांच्या पदरी अपयशच.